स्वागत. त्याचप्रमाणे सणसवाडीचे युवा उद्योजक सन्माननीय अमोल शेठ हारगुडे, त्याचप्रमाणे गोखले नगरीचे युवा उद्योजक सन्माननीय सागरजी वाडगडे आपण उपस्थित राहिलात. आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. सणसवाडीचे उद्योगपती सन्माननीय प्रवीण शेठ दरेकर आपण उपस्थित राहिलात. आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक असं स्वागत. त्याचप्रमाणे फौजी मच्छिंद्र शेठ दरेकर, संदीप शेठ दरेकर आपण उपस्थित राहिलात. आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे रणजितजी चौगुले आपण या साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहिलात. आपलं दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे सन्माननीय बबनरावजी लोणारे आपण उपस्थित राहिलात. आपलं दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे चंद्रकांतजी भोसले.
सन्माननीय मयूर देवकर यांना विनंती आहे यायचे. सन्माननीय गणेश भोसले, महेश दरेकर यांचंही दोन्ही परिवारांचं स्वागत. सन्माननीय ऋषिकेश गवळी, शांताराम कुंजीर, प्रवीण म्हात्रे यांचंही परिवाराचं स्वागत. सन्माननीय ज्ञानेश्वर.
कदम पाटील आणि दरेकर पाटील या शुभविवाह सोहळ्याच्या साखरपुड्याच्या गोड सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं, आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सर्व मित्रमंडळी, माता भगिनींचं, बालगोपाळांचं, समाजातील विविध क्षेत्रातील वलयांकित मान्यवरांचं, बुजुर्गांचं, धुरण्यांचं आम्ही दोनही परिवाराच्या वतीने स्वागत करतो. या ठिकाणी दरेकर पाटील परिवाराचे वराचे चिरंजीव विकास कुमार यांचं मंचावरती आगमन आहे. समस्त दरेकर पाटील परिवार आप्तेष्टांचं कदम पाटील परिवाराच्या वतीनं स्वागत, मान्यवरांचं स्वागत.
सह स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। बृहदश्वामुरदः पृश्निमातरः शुभन्ध्यावाणो विदधे कुजग्मजः अगणे जुह्वामणपः सूरचक्षसो विश्वेणो देवा अहसागमन्निहं भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येरमाशुभद्राः श्रीरङ्गे दुष्टवाङ्गुसनवृपसे महिर्देवहितं जदायुः। विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमहापुरुषस्य विष्णुराज्ञाप्रथमाणसिद्धब्रह्मणः उदं सकल साखरपुडा पूजन कर्म अहम् आचरिष्ये करिष्ये। अक्षतवा तदरातुर्विघ्नां सिद्धरथं महागणपते स्मरणं च करिष्ये। हात जोडा.
असताना उद्योगनगरीचे माजी सरपंच नवनाथरावजी हरगुडे पाटील आणि उद्योजक हनुमंतरावजी हरगुडे पाटील मान्यवरांचं आगमन स्वागत. चला भांबुरे मामा आणि बांदल मामांच्या शुभ हस्ते सुपारी फोडण्याचा सोहळा मंगल मंचावरती संपन्न झालेला आहे. सोहळ्यासाठी मंगल मंचावरती घेऊन येण्याची कृपा करा. सन्माननीय बांदल मामा वधुराणी परिवार आपण मंगल मंचावरती घेऊन येण्याची कृपा करा. मंचावरती आगमन झालेलं आहे.
सर्वे सप्तद्वीपावसुन्दरार्गवेदङ्गेजिसां सर्वे कलशां समासृताद्रगायकसावित्रे शान्ति पुष्टि तुष्टि आयान्तु देवपूजार्थं दुरुदक्षय कालिका गंगे श्रीगुणजयं गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी तेजस्मिन् सन्धिसंगुरुं श्रीवरुणाय नमः। पाद्यमर्घ्यमाचमन्यं सर्वाङ्गे स्नानीयं समर्पयामि। हल्दिकुङ्कुमहारिद्धे नमः, सिद्धे नमः। हरिद्रां कुङ्कुमं सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। अलङ्करणार्थक्षतां समर्पयामि। नमो नमः। कलशस्य वरुणाय नमः। अक्षतां समर्पयामि।
मामांच्या हस्ते वधुराणीचं पूजन मंचावरती संपन्न होत आहे.
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं।
मामांच्या शुभ हस्ते वधुराणीचं विधिवत पूजन मंचावरती आता संपन्न झालेलं आहे. आणि वधुराणीच्या औक्षण सोहळ्यासाठी ज्या सुवासिनीचा नामोल्लेख त्यांना विनंती आहे, आपण विनाविलंब मंचावरती या. सौभाग्यवती शालनताई थिटे, अनुसारताई तांबे, सुमनताई तांबे, सरस्वतीताई शिवले, निलिमाताई पोळ, राजेश्रीताई जगताप, मंगलताई भंडारे, आशाताई गोरडे, प्रतिज्ञाताई तिकांडे, सायलीताई नपते, ज्यांचा नामोल्लेख झाला त्यांनी मंचावरती या. सायलीताई नपते, सोनालीताई भांबुरे, सगुणाताई चंद्रकांतजी शिंदे, मालनताई थिटे, आरतीताई खैरे, प्रभाताई मोरे, सुलभाताई भोसले, कल्पनाताई यादव, सुजाताताई शिंदे, समिंद्राताई मासळकर, वंदनाताई दरेकर, रुपालीताई भोसले, ग्रामपंचायत सदस्य ललिताई बाळकृष्ण दरेकर, संगीताताई रामदासजी दरेकर, संगीताताई लक्ष्मणजी दरेकर आणि मीनाताई मोहन काकडे सर्व महिला वर्गाच्या प्रतिनिधी या नात्याने आपण वधुराणीचं औक्षण करण्यासाठी रुपालीताई भोसले, ललिताताई बाळकृष्ण दरेकर, संगीताताई असताना दरेकर आपणास विनंती आहे. मायाताई गोरख दरेकर सौभाग्यवतीने विनंती म्हणजे
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पावन झालेल्या या मातृभूमीमध्ये आई तुळजाभवानीच्या कृपा आशीर्वादाने आज खऱ्या अर्थानं दरेकर पाटील आणि कदम पाटील या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले सर्व पाहुणे, आप्तेष्ट नातेवाईक, सखे सोयरे, विशेषतः माझ्या माता भगिनी, या साखरपुड्याच्या निमित्तानं आपण सर्व उपस्थित झालात. आपलं सर्वप्रथम दोन्ही कुटुंबाच्या वतीनं सहर्षाचं स्वागत करतो. आमचे मार्गदर्शक सहकारी मित्र इंगवले सरांनी या ठिकाणी सर्वांचाच नामोल्लेख करून स्वागत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. चुकून कोणाचा नामोल्लेख या ठिकाणी राहून गेला असेल तर दोन्ही कुटुंबाचा घटक या नात्याने आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि या साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुनश्च एकदा आपण सर्वजण वेळात वेळ काढून या ठिकाणी वधूवरांना सदिच्छा, शुभेच्छा, शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झाला म्हणून आपलं देखील पुन्हा एकदा स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो.
हरगुडे आणि सुदामजी हरगुडे मान्यवरांचं या ठिकाणी आगमन आहे.
आपण सर्वजण या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आणि दोन्ही परिवाराच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी आपण सर्वजण बहुसंख्येने उपस्थित झाला. उपस्थितामध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे सर्व मान्यवर, वीरगावचे विविध संस्थांचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, त्यांचे सहकारी आणि खऱ्या अर्थानं दोन्ही कुटुंबावर मनापासून प्रेम व्यक्त करणारे दोन्ही कुटुंबाचे हितचिंतक, नातेवाईक, सगळे सोयरे, मित्रमंडळी आणि विशेषतः माता भगिनी बहुसंख्येने उपस्थित आहे. आपण सर्वजण दोन्ही म्हणजे दरेकर पाटील परिवार आणि कदम पाटील परिवाराच्या शुभाच्या निमित्तानं उपस्थित झाले. मी आपल्या सर्वांचं दोन्ही परिवाराच्या वतीने आभार व्यक्त करतो, शुभेच्छा सदिच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
दरेकर पाटील परिवाराचे गुणाचे चिरंजीव विकास कुमार आपण तयार राहायची सूचना येतात. वाजंत्री मंडळींनी पाहुण्यांना सोयीकडे विनंती आहे, साखरपुड्याची ताटे घेऊन जायची कृपा करा. वरगड्यांना एक खुर्ची उपलब्ध करून द्या मंचावरती. सोहम दरेकर, अभय सय्यद, आशिष काकडे, गणेश काकडे, माऊली फुले, संग्राम भोसले, अविनाश तांबे, श्रीहरी बंगाल, महादेव दैतोडे, संतोष कुमार प्रजापती, राघव पंडित, आकाश दंडवते, आशुतोष नरके, अथर्व मुंडे, ओंकार सासरा, सनी पाया, तेजस दरेकर, तन्मय दरेकर, राहुल कदम, ओंकार गव्हाणे, सुमित दरेकर, दरेकर आणि संकेत हरगुडे मित्र परिवाराचं सामूहिक स्वागत. त्यांना वाजंत्री मंडळी वाद्यांच्या गजरामध्ये मंगल मंचावरती घेऊन येण्याची कृपा करा. जाधव बँगलोर बारवी आपणास विनंती आहे, अधिकचा लोक गळ्या घालू नका आणि वरकड्यांना मित्र.
विठ्ठलरावजी देवकर यांनी इथे आपले शुभहस्ते या ठिकाणी चिरंजीव विलास यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. प्रथम हरिभक्त शुभहस्ते एक सुवर्ण मुद्रा प्रकाशरावजी पोहे, तिलकरावजी चव्हाण, नितीनरावजी नवटे, श्रीकांतजी चोंदे.
जयचंद्र दरेकर माजी उपसरपंच आपणास विनंती. त्याचप्रमाणे दीपकरावजी संभाजीराव तांबे पाहुण्यांना विनंती यायचे.
देवकर, श्रीकांत चोभे, मंगेश देवकर
युवक सोसायटीचे संचालक बाळासाहेब दरेकर, या ठिकाणी माजी सरपंच राजा अण्णा दरेकर आपणास विनंती. ओढ
विनंती आहे. सर्व वर्गातील प्रतिनिधी या नात्याने आपण संध्याकाळी वेळेवरती हा लग्न सोहळा संपन्न करायचा आहे. त्यामुळे
स्वागत. त्याचप्रमाणे सणसवाडीचे युवा उद्योजक सन्माननीय अमोल शेठ हारगुडे, त्याचप्रमाणे बपरी नगरीचे युवा उद्योजक सन्माननीय सागरजी वाडगडे आपण उपस्थित राहिलात. आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. सणसवाडीचे उद्योगपती सन्माननीय प्रवीण शेठ दरेकर आपण उपस्थित राहिलात. आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक असं स्वागत. त्याचप्रमाणे फौजी मच्छिंद्र शेठ दरेकर, संदीप शेठ दरेकर आपण उपस्थित राहिलात. आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे रणजितजी चौगुले आपण या साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहिलात. आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे सन्माननीय बबनरावजी लोणारे आपण उपस्थित राहिलात. आपल्या दोन्ही परिवारांच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे चंद्रकांतजी भोसले.
कुंजीर प्रसाद वाघमारे यांचाही स्वागत. कदम परिवार परिवार यांच्या वतीने दोन्ही स्वागत. सन्माननीय मयूर देवकर यांना विनंती आहे यायचे. सन्माननीय गणेश भोसले, महेश दरेकर यांचाही दोन्ही स्वागत. सन्माननीय ऋषिकेश गवळी, शांताराम कुंजीर, मयूर वाघमारे यांचंही टाळ्या स्वागत. सन्माननीय ज्ञानेश्वर.
कदम पाटील आणि दरेकर पाटील या शुभविवाह सोहळ्याच्या साखरपुड्याच्या गोड सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं, आप्तेष्ट नातेवाईक सगळे सर्व मित्रमंडळी, माता भगिनींचं, बालगोपाळांचं, समाजातील विविध क्षेत्रातील वलयांकित मान्यवरांचं, बुजुर्गांचं, धुरण्यांचं आम्ही दोनही परिवाराच्या वतीने स्वागत करतो. या ठिकाणी दरेकर पाटील परिवाराचे वराचे चिरंजीव विकास कुमार यांचं मंचावरती आगमन आहे. समस्त दरेकर पाटील परिवार आप्तेष्टांचं कदम पाटील परिवाराच्या वतीनं स्वागत, मान्यवरांचं स्वागत.
स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. बृहदश्वामरुतः वृष्णिमातरः शुभन्द्यावाणो विदिते खुजग्मजः अगणे जुग्भावनपः सूरचक्षसो विश्वेणो देवा अहसागमन्निहं मदरकर्णेभिः शृणुयाम देवा मदरं वशीरमाशुभद्राः शिरेरङ्गे दुष्टवाङ्गसनवर्पसे महिर्देवहितं यदायुः विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमहापुरुषस्य विष्णुराज्ञाप्रथमाणसिद्धब्रह्मणाः उदं सकल साखरपुडा पूजन कर्म अहम् आचरिष्ये करिष्ये. अक्षतवात् तदरातुर्विघ्नां सिद्धरथं महागणपते स्मरणं च करिष्ये. हात जोडा.
असताना उद्योगनगरीचे माजी सरपंच नवनाथरावजी हरिगुडे पाटील आणि उद्योजक हनुमंतरावजी हरिगुडे पाटील मान्यवरांचं आगमन स्वागत. चला भांबोरे मामा आणि बांधल मामांच्या शुभ हस्ते सुपारी फोडण्याचा सोहळा मंगल मंचावरती संपन्न झालेला आहे. सोहळ्यासाठी मंगल मंचावरती घेऊन येण्याची कृपा करा. सन्माननीय बांदल मामा वधुराणी परिवार आपण मंगल मंचावरती घेऊन येण्याची कृपा करा. मंचावरती आगमन झालेलं आहे.
सर्वे सप्तद्वीपावसुन्दरानुगवेदङ्गेषां सर्वे कलशां समाश्रिता सावित्री शान्ति पुष्टि तुष्टि आयान्तु देव पूजार्थं दुरुदक्षयकारका गंगे श्रीगुणदेवं गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलस्मिन् सन्धिं करोमि. श्रीवरुणाय नमः. पाद्यमर्घ्यमाचमन्यं सर्वाङ्गे स्नानीयं समर्पयामि. हल्दिकुङ्कुमहारिद्धे नमः, सिद्धे नमः. हरिद्रां कुङ्कुमं सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. अलङ्करणार्थक्षतां समर्पयामि. नमो नमः. कलशस्थवरुणाय नमः. अक्षतां समर्पयामि.
मामांच्या हस्ते वधुराणीचं पूजन मंचावरती संपन्न होत आहे.
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं.
मामांचे शुभ हस्ते वधुराणीचं विधिवत पूजन मंचावरती आता संपन्न झालेलं आहे आणि वधुराणीच्या औक्षण सोहळ्यासाठी ज्या सुवासिनीचा नामोल्लेख त्यांना विनंती आहे, आपण विनाविलंब मंचावरती या. सौभाग्यवती शालनताई थिटे, अनुसाताई तांबे, सुमनताई तांबे, सरस्वतीताई शिवले, निलिमाताई पोळ, राजेश्रीताई जगताप, मंगलताई भंडारे, आशाताई गोरडे, प्रतिज्ञाताई तिकांडे, सायलीताई नपते, ज्यांचा नामोल्लेख झाला त्यांनी मंचावरती या. सायलीताई नपते, सोनालीताई भांबुरे, सगुणाताई चंद्रकांतजी शिंदे, मालनताई थिटे, आरतीताई खैरे, प्रभाताई मोरे, सुलभाताई भोसले, कल्पनाताई यादव, सुजाताताई शिंदे, समिंद्राताई मासळकर, वंदनाताई दरेकर, रुपालीताई भोसले, ग्रामपंचायत सदस्य ललिताई बाळकृष्ण दरेकर, संगीताताई रामदासजी दरेकर, संगीताताई लक्ष्मणजी दरेकर आणि मीनाताई मोहन काकडे सर्व महिला वर्गाच्या प्रतिनिधी या नात्याने आपण वधुराणीचं औक्षण करण्यासाठी रुपालीताई भोसले, ललिताताई बाळकृष्ण दरेकर, संगीताताई असताना दरेकर आपणास विनंती आहे. मायाताई गोरख दरेकर सौभाग्यवतीने विनंती म्हणजे
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुण्यदानी पावन झालेल्या या मातृभूमीमध्ये आई तुळजाभवानीच्या कृपा आशीर्वादाने आज खऱ्या अर्थानं दरेकर पाटील आणि कदम पाटील या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले सर्व पाहुणे, आप्तेष्ट नातेवाईक, सखे सोयरे, विशेषतः माझ्या माता भगिनी, या साखरपुड्याच्या निमित्तानं आपण सर्व उपस्थित झालात. आपलं सर्वप्रथम दोन्ही कुटुंबाच्या वतीनं सहर्षाचं स्वागत करतो. आमचे मार्गदर्शक सहकारी मित्र इंगवले सरांनी या ठिकाणी सर्वांचाच नामोल्लेख करून स्वागत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. चुकून कोणाचा नामोल्लेख या ठिकाणी राहून गेला असेल तर दोन्ही कुटुंबाचा घटक या नात्याने आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि या साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपण सर्वजण वेळात वेळ काढून या ठिकाणी वधूवरांना सदिच्छा, शुभेच्छा, शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झाला म्हणून आपलं देखील पुन्हा एकदा स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो.
हरगुडे आणि सुदामजी हरगुडे मान्यवरांचं या ठिकाणी आगमन आहे.
आपण सर्वजण या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आणि दोन्ही परिवाराच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी आपण सर्वजण बहुसंख्येने उपस्थित झाला. उपस्थितामध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे सर्व मान्यवर, विविध गावचे विविध संस्थांचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, त्यांचे सहकारी आणि खऱ्या अर्थानं दोन्ही कुटुंबावर मनापासून प्रेम व्यक्त करणारे दोन्ही कुटुंबाचे हितचिंतक, नातेवाईक, सगळे सोयरे, मित्रमंडळी आणि विशेषतः माता भगिनी बहुसंख्येने उपस्थित आहेत. आपण सर्वजण दोन्ही आमच्या दरेकर पाटील परिवार आणि कदम पाटील परिवाराच्या शुभाच्या निमित्तानं उपस्थित झाले. मी आपल्या सर्वांचं दोन्ही परिवाराच्या वतीने आभार व्यक्त करतो, शुभेच्छा सदिच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
दरेकर पाटील परिवाराचे वराचे चिरंजीव विकास पवार आपण तयार राहायची सूचना येतात. वाजंत्री मंडळींनी पाहुण्यांना घेऊन जाण्याची कृपा करा. वरराजांना एक खुर्ची उपलब्ध करून द्या मंचावरती. सोहम दरेकर, अभय सय्यद, आशिष काकडे, गणेश काकडे, माऊली फुले, संग्राम भोसले, अविनाश तांबे, श्रीहरी बंगाल, महादेव दैतोडे, संतोष कुमार प्रजापती, राघव पंडित, आकाश दंडवते, आशुतोष नरके, अथर्व मुंडे, ओंकार सासरा, सनी पाया, तेजस दरेकर, तन्मय दरेकर, राहुल कदम, ओंकार गव्हाणे, सुमित दरेकर दरेकर आणि संकेत हरगुडे मित्र परिवाराचं सामूहिक स्वागत. हॅलो. सोबत त्यांना वाजंत्री मंडळी वाद्यांच्या गजरामध्ये मंगल पंचारती भवन येथून बोलावूया. जाधव बँक ऑफ आरबी, आपणास विनंती आहे, अधिकचा वेळ वाया घालवू नका आणि वराट्यांना मित्र
विठ्ठलरावजी देवकर यांनी कृपया आपले शुभहस्ते या ठिकाणी चिरंजीव विकास यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. प्रथम हरिभक्त शुभहस्ते एक सुवर्ण मुद्रा प्रकाशरावजी पोहे, तिलकरावजी चव्हाण, नितीनरावजी नवते, श्रीकांतजी चोंदे.
जयसिंगदादा दरेकर, माजी उपसरपंच, आपणास विनंती. त्याचप्रमाणे दीपकरावजी संभाजीराव तांबे पाहुण्यांना विनंती, मंचावरती यायचे.
देवकर, श्रीकांत चोभळे, मंगेश देवकर
या ठिकाणी सोसायटीचे संचालक बाळासाहेब दरेकर, या ठिकाणी माजी सरपंच रामदास दरेकर, आपणास विनंती, वधू मंगळाला.
विनंती आहे. सर्व वर्गाचे प्रतिनिधी या नात्याने आपण संध्याकाळी वेळेवरती हा लग्न सोहळा संपन्न करायचा आहे. लग्न.